नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्तच. झाला तर मग मी आज पहिल्यांदाच कॅमेरासमोर आलेली आहे. तुम्ही आज आजपर्यंत तुम्ही मला कधी बघितलंच नसेल, मला ऑफ कॅमेराच बघितलेला आहे. आज मी ऑन कॅमेरा येण्याचं डेअरिंग केलेलं आहे. तर मी बरेचसे रेसिपीचेच व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मी यूट्यूब कधी चालू केलं तर यूट्यूब चॅनल मी दोन हजार बावीस साली चालू केलेलं आहे. दोन हजार बावीसला केलेलं आहे. तसं तर मी थोडं दोन हजार अठरामध्येच ओपनिंग करून ठेवलं होतं, पण मी व्हिडिओ टाकत नव्हते. दोन हजार बावीसमध्ये मी टाकायला सुरुवात केली. मला घरातल्यांनी खूप पाठी लागत होते, म्हणजे चॅनल चालू कर चालू कर, घरात असतेस तर काही करत नाहीस करत नाहीस, जॉब पण करत नाहीस, काम पण काय करत नाहीस. तर मला असं थोडं अरे वाटायचं, सगळेच जण काही नाही काहीतरी काम करतात, जॉब करतात, पण आपण पण काहीतरी केलं पाहिजे. तर मग मी माझ्या घरातले खूप पाठी लागले. मग मला मला असं वाटायला लागलं की मी एवढी पण हुशार नाही आहे किंवा माझं शिक्षण पण नाही आहे तेवढं की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकी शकेन टाकू शकेन असं माझं एवढं शिक्षण पण नाही आहे, मला कोण एवढं आयडिया द्यायला पण नाही आहे कोण घरामध्ये. तर मग तरी पण मला सगळेजण म्हटले आम्ही सपोर्ट करू, आम्हा आम्हाला हे येतं, त्या मला ते येतं, असं सगळेजण सांगायला लागले. आम्ही सांगू आम्ही सांगू असं बोलायला लागले. मग मी दोन हजार बावीसमध्ये चॅनल चालू केला आणि मग मी विचार केला, त्यांनाच विचारायला लागले की काय टाकायचं काय टाकायचं. मग ते म्हणतात तू रोज काय करतेस ते टाकत जा. अशाच माझ्यासारख्या कितीतरी महिला असतील की त्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल आणि त्यांचं पण माझ्यासारखं शिक्षण कमी असेल, त्यांची पण खूप इच्छा असेल की आपण काहीतरी करावं, आपण पण यूट्यूब चॅनल चालू करावं. तर तुम्ही मी सांगू शकते तुम्ही बिंदासपैकी करा, अगदी कसलंही टेन्शन घेऊ नका, बिंदास डोळे झाकून करा अगदी यूट्यूब चॅनल चालू करा. कारण यूट्यूब चॅनलना आपण काम केलं तर आपल्याला म्हणजे आपल्याला सक्सेस तर नक्कीच देतं, फक्त थोडा धीर पण धरावा लागतो फक्त प्रत्येक गोष्टीसाठी. जसं की आपण स्वयंपाक करायला घेतला तर लगेच स्वयंपाक आपल्या ताटात येत नाही, म्हणून तो आपल्याला थोडं धीर धरावा लागतो स्वयंपाक शिजेपर्यंत, ताटात येईपर्यंत, तेव्हाच कुठं आपल्या तोंडामध्ये जातो, मग पोटामध्ये जातो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तसंच यूट्यूबचं पण असतं. यूट्यूबवर चॅनल चालू केल्यावर तसं लगेच सक्सेस नाही मिळत, पण काही जणांना मिळतो, पण ते त्यांचं लक असतं. आपलं लक आजमावण्यासाठी आपल्याला थोडा धीर पण धरावा लागतो. म्हणजे लागलं लॉटरी तर खरंच चांगलीच आहे म्हणा, म्हणजे कोणाला नको असतं की पटकन सक्सेस मिळालेलं, पण आपण दोन्ही बाजूने विचार करूनच सगळ्या गोष्टी करायच्या असतात. असा पण विचार विचार करायचा, तसा पण विचार करायचा की कोणतीही गोष्ट आपल्या समोर आली तर आपण त्याला आनंदाने स्वीकारलं पाहिजे. म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच सक्सेस सक्सेस मिळत असं गॅरंटी नाही आहे, मला तर नाही अजून मिळालेलं आहे. पण अगदीच नाही मिळालं असं तर मी नाही बोलू शकत. मला सक्सेस मिळालेला आहे, बऱ्याच लोकांचा मला सपोर्ट पण आहे. आणि मेन म्हणजे यूट्यूबचं एक गोष्ट आहे की यूट्यूब आपलं शिक्षण बघत नाही, आपल्याला इंटरव्ह्यूला बोलवत नाही किंवा आपलं काम काम बघतं म्हणजे सगळे पब्लिक आपल्याला बघतं, ते ते आपलं आपलं आणि पब्लिकचंच कनेक्शन राहतं, यूट्यूबचं काही राहत नाही त्याच्यामध्ये. पण लोकांनीच आपल्याला निवडलं पाहिजे, आपलं काम लोकांनाच आवडलं पाहिजे, हे सगळं लोकांवरच सगळं असतं. आपल्या आपल्या कामात काम जे आपण करू ते लोकांच्याच हातात दिलेलं आहे. आपल्याला कितपत सक्सेस दिला पाहिजे आणि आपली गोष्ट आपण काम कितपत केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आपल्या हातात दिलेल्या आहेत. आणि फक्त पैसे देणे फक्त यूट्यूबच्या हातामध्ये राहते. आणि दुसरं म्हणजे यूट्यूब आपलं शिक्षण विचारत नाही, यूट्यूब आपलं वय विचारत नाही, यूट्यूब आपल्याला इंटरव्ह्यूला बोलवत नाही किंवा आपल्याला असं म्हणत नाही ह्या या टायमिंगला इंटर इंटरव्ह्यू आहे, ह्या या टायमिंगला या, कागदपत्र घेऊन या, अशा कोणतीच गोष्टी आपल्याला यूट्यूबवर काम करताना कराव्या लागत नाही. त्यामुळे माझ्यासारख्या बऱ्याच महिला असतील त्या की ज्या त्यांची इच्छा असेल त्यांना घरातली कामं आवरून ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुम्ही कोणती कोणताही व्हिडिओ टाकू शकता किंवा जर तुम्हाला किचनमध्ये इंटरेस्ट असेल तर किचनबद्दल टाकू शकता किंवा तुम्ही रो रोजचं जे रुटीन असतं ब्लॉगिंगचं ते करू शकता. तुमच्या मुलांचं किंवा घरात जे काय तुम्ही दिवसभर काम करता, मुलांसोबत कसे राहता, घरातल्यांसोबत कसे राहता, काय आता कोणाची शेती असेल तर शेतात पण गेलेले बरेचसे लोक व्हिडिओ टाकतात, तर तसं पण तुम्ही दाखवू शकता. जे ब्युटीचे ज्यांना आहे इंटरेस्ट ते ब्युटीचे टाकू शकता, ट्रॅव्हलिंगचे, परत दुसरं कोणताही जर तुम्ही तुम्ही दुकान आणि बिझनेस वगैरे सांभाळत असाल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. जे जे गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी तुम्ही टाकू शकता. आणि दुसरं म्हणजे किचन जन किचनचे म्हणजे रोज रोज रेसिपी रेसिपी करायला लागतात. तर माझं तर तसंच झालं होतं, मी आधी ना माझ्या चॅनलला किचनचंच नाव दिलं होतं. तर नंतर माझी बहीण बोलली, अरे तू रोज स्वयंपाक बनवत बसणार आहेस का, मग थोडं नाव चेंज कर की त्यात तू रोज तुझ्या गोष्टी पण टाकू शकते, अशा टाकत जा. पण मला काही वेळेला होत ते जमत नाही, म्हणून मी जास्त करून स्वयंपाकाचे जास्त व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि यूट्यूब आपल्याला कधी इंटरव्ह्यूला बोलवत नाही, कशाला सुद्धा बोलवत नाही. फक्त आपण घरातनं काम करायचं, ते सुद्धा आपल्या वेळेनुसार करायचं आहे आणि व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओ अपलोड करावा लागतो, थोडे थोडे व्हिडिओ घेऊन ते जोडावे लागतात आणि नंतर मग व्हिडिओ टाकायला लागतात थंबनेल वगैरे लावून. ते थोडं थोडं कठीण असतं, ते मला पण एवढं जास्त जमत नाही अजूनपर्यंत, पण मी शिकते, पण मला एवढं जास्त जमत नाही आणि जे शिकवणार आहेत त्यांना पण टाईम नसतो मला शिकवायला, त्यामुळे माझं ते राहून जातं. तर ह्या गोष्टी आहेत यूट्यूबमध्ये. जर तुमच्या जवळपास किंवा तुमच्या घरातलं नात्यातलं कोण असेल शिकलेलं तर त्याकडून शिकून घ्या आणि यूट्यूब चॅनल चालू करा. आणि चला तर मग माझ्यासारखंच मी रोज दाखवते तसं तुम्ही पण दाखवत जा. मी पण जास्त शिकलेली नाही आहे, मी पण घरातच असते, हाऊसवाईफच आहे.
हा मोठा फायदा आहे की व यूट्यूबचा, की यूट्यूब आपल्याला आपलं वय, शिक्षण काही बघत नाही, फक्त काम बघतं. ते पण आपल्याच हातात दिलेलं आहे, आपण कसं काम करायचं आणि ते लोकांच्या हातात दिलेलं आहे, लोकांनी आपल्याला किती पसंती द्यायची हे सगळं आपल्या आणि लोकांच्या हातातच राहतं. आणि आपलं सतत काम राहिलं तर आपल्याला सक्सेस यूट्यूब नक्कीच देतो. मी तर मला तर हजार सबस्क्रायबर तर आधी माझे पूर्ण होत नव्हते, पण आता हजारच्या पण पुढं वन केच्या पण पुढे माझे झालेले आहेत सबस्क्रायबर. बरेच लोकांनी मला सपोर्ट पण केलेला आहे चॅनलसाठी. मेन म्हणजे मी आतापर्यंत बरेच व्हिडिओ टाकलेत, पण मला खराब कमेंट अजून कोणी केलेली नाही. त्याबद्दल सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. आणि